बरेच जण असे म्हणतात की आम्हाला सोयाबीनची भाजी आवडत नाही. गावाकडे ही भाजी तर सर्रासपणे केलेली जाते आणि जे मांसाहार करत नाही त्यांच्यासाठी ही अगदी उत्तम भाजी आहे, सेम मटणासारखीच लागते. चला तर मग आपण सोयाबीनची भाजी बनवूयात. त्यासाठी मी इथे सोयाबीन भिजत घातले होते पाण्यामध्ये आणि मसाला वाटण्यासाठी हे सामान घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, अद्रक, खोबरं, लसूण. आता इथे तेल कढईत थोडं टाकून घेऊयात आणि सोयाबीन आपण थोडं भाजून घेऊयात. त्यामध्ये मी थोडं हळद टाकली आहे. तर आता आपण सोयाबीन टाकून ते व्यवस्थित थोडं भाजून घेऊयात पाच एक मिनटासाठी. बघू शकता इथे हळदीचाही कलर लागला आहे आणि व्यवस्थित सोयाबीन भाजून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपण जे काही मी तुम्हाला पदार्थ दाखवले होते त्याचा आपण मसाला वाटून घेऊयात. बघू शकता हे आपल्याला असं सुक्कच वाटायचं आहे, भाजून वगैरे घ्यायचं नाही आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून घेतलेले आहे. कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. हे सगळं तुम्ही व्यवस्थित असं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या आणि त्या त्यानंतर कढई तापलं तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले, तेल टाकलेलं आहे आणि आता आपण मसाला टाकून घेऊयात आणि ह्या मसाला पूर्ण व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. आपल्याला मसाला जोपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला व्यवस्थित तेल सुटत नाही. बघू शकता व्यवस्थित असे तेलही सुटले आहे आणि रंगही मसाल्याला छान असा आलेला आहे. आता त्यामध्ये आपण आपले घरातले मसाले टाकून घेऊयात. आता सर्वात पहिली मी हळद टाकली आहे, त्यानंतर लाल तिखट टाकले. बघू शकता हा घरचा आमचा काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपण तुम्ही स्वादानुसार जसे तुम्हाला मीठ पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर हे पुन्हा सगळं व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित परतूनही झाले आहे. आता त्याच्यात आपण ही सोयाबीन टाकून घेऊयात. त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि सोयाबीन टाकायचे. त्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी टाकून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. बघू शकता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. बघू शकता किती छान अशी सोयाबीनची भाजी रेडी झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, या जेवायला. Thank you.